लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या नियोजनाकरिता सर्व प्रशासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी कामाला सज्ज झाले आहेत. विविध प्रशासनातील विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे कर्मचाऱ्यांची चुकीची माहिती दिल्याने अशा चुका करणाऱ्या विभाग प्रमुखांवर आता कारवाई केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. तसेच विद्यापीठातील चार मृत कर्मचाऱ्यांची नावे निवडणुकीच्या कामाकरिता देण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. निष्काळजीपणामुळे विद्यापीठातील कर्मचाऱ्यांनी हा महाप्रताप करून ठेवल्याची घटना समोर आली आहे. चुकांचा कळस म्हणजे विद्यापीठाचे उपकेंद्र जिल्हा धाराशिव येथे आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उपकेंद्रातील अकरा कर्मचारी औरंगाबाद मतदारसंघात कार्यरत असल्याचे प्रकरण उघडकीस आल्यावरून जिल्हाधिकाऱ्यांनी विभाग प्रमुखांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. विद्यापीठाचे कुलसचिव प्रशांत अमृतकर यांना शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सेवा अधिग्रहित करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर सत्तर ते ऐंशी टक्के कार्यालयातील कर्मचाऱ्यांची माहिती विभाग प्रमुखांनी छोट्या मोठ्या चुका करत पाठवली आहे. त्याचा निवडणुकीच्या कामावर परिणाम होत आहे. निवडणूक विभागाला यात दोषी ठरवले जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विविध शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांच्या सेवा अधिग्रहित करण्यात येतात. या सेवा अधिग्रहित करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन पोर्टलवर संबंधित विभाग प्रमुखांनी आपल्या अधीनस्थ कर्मचारी अधिकाऱ्यांची माहिती अपलोड करायची असते. ही माहिती अपलोड करतानाच त्यामध्ये दिव्यांग व्यक्ती, गरोदर, स्तनदा माता, अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी, गंभीर आजारी, निवडणूक कामात सुरुवातीपासून रुजू यासह अन्य माहिती भरावी लागते. मॅन पॉवर मॅनेजमेंट असे हे पोर्टल आहे. अप्पर जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकारी याचे काम पाहतात. त्यासाठी सर्व कार्यालयांच्या प्रमुखांना पोर्टलचा पासवर्ड आणि लॉग इन दिला जातो. त्यावरून कर्मचाऱ्यांची माहिती भरावी लागते. विभाग प्रमुखांच्या चुकीमुळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे नावे सेवा अधिग्रहण प्रक्रियेत समाविष्ट करत असल्याचे आदेश ऑनलाईन तयार झाले आहेत. त्यामुळे एकच गोंधळ उडाला आहे.